सरकारनं घेतलेल्या निर्णयाचं मी स्वागत करतो. साखरेचं उत्पादन आपल्या गरजेपुरतं होणारच आहे. केंद्र सरकारला भीती वाटायचं काही कारण नाही. सिरप आणि ऊसाचा रस यापासून तयार होणाऱ्या इथेनॉलच्या उत्पादनावर केंद्र सरकारनं बंदी घातलेली होती, परंतु काल ती बंदी अंश अंशतः अशी शिथिल केली. सरकारनं घेतलेल्या निर्णयाचं मी स्वागत करतो. खरं तर मुळातच इथेनॉलच्या उत्पादनावर बंदी घालणं हाच मूर्खपणाचा निर्णय होता, पण उशिरा काय होईना परंतु सरकारनं ती चूक दुरुस्त केली. नुकतंच जगभरातल्या राष्ट्रांनी एकत्रित येऊन जीवाश्म इंधनाला पर्यायी इंधन वापरण्याच्या संदर्भामध्ये प्रोत्साहन देणं आणि त्याची अंमलबजावणी करायचं यासाठी एकमतानं ठराव केलेला असताना भारतामध्ये या जीवाश्म इंधनाला पर्याय म्हणजे इथेनॉल, या इथेनॉलला उत्पादनावर बंदी घालणं म्हणजे एक प्रकारे घड्याळाचे काटे उलटे फिरवण्यातला प्रकार होता आणि ही चूक वेळीच दुरुस्त केली. परकीय चलन सरकारचं क्रूड ऑइलच्या आयातीतून वाचलं, याशिवाय साखर उद्योगाला एक मोठा दिलासा मिळाला, पर्यायाने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. परंतु सतरा लाखापर्यंत जी काही मर्यादा घातलेली आहे ती पस्तीस लाखापर्यंत करण्याची आवश्यकता आहे. पण सुरुवात म्हणून ही ठीक आहे. थोड्या दिवसानंतर साखरेचं उत्पादन आपल्या गरजेपुरतं होणारच आहे. केंद्र सरकारला भीती वाटायचं काही कारण नाही. परंतु भलेही साखर निर्यात करायला आपल्याकडे नसेल, परंतु इथेनॉल उत्पादन करण्या एवढं निश्चितच साखर आहे. आणि रासायनिक खताचे दर जर का सरकारनं नियंत्रणात आणले किंवा त्याच्यावर सबसिडी वाढवली तर भविष्यामध्ये पुढच्या वर्षासाठी सुद्धा आपल्याला सा गरजेपुरती साखर तयार करून इथेनॉलसाठी सुद्धा साखर उपलब्ध होऊ शकते. पण एक धोरणात्मक निर्णय सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.